तर एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण असं पालक पनीर राईस असं नाही म्हणू शकत, आपण शाही पनीर पालक राईस किंवा पुलाव म्हणू शकतो, कारण त्या पद्धतीनेच आपण बनवला आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर इकडे मी आता कपड्यांना शिलाई वगैरे मारून घेते, कारण मुलांच्या ट्रॅक पॅन्टी वगैरे असतात, तर त्या जरा उसवलेल्या फाटलेल्या थोड्या थोड्या, आणि खूप दिवस झालं शिलाई मारेन मारेन म्हणत होते, पण राहतच होतं आणि काही कपडे अजून पण होती. तर म्हटलं चला आता वेळ आहे तर शिलाई वगैरे मारून घेऊया. तर काल तुम्ही जो व्हिडिओ बघितला तर त्याच व्हिडिओचा दुसरा पार्ट मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण कालचा व्हिडिओ खूप मोठा झालेला म्हणून मी अर्धाच तुम्हाला व्हिडिओ पाठवला, म्हणजे वन पार्ट. तर त्याचाच दुसरा भाग मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी काल पालकची मस्त अशी राईसची रेसिपी केलेली होती, तर खूप छान आणि टेस्टी बनते. तर तिचं नाव काय ठेवायचं ते तुम्ही रेसिपी बघून ठरवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि रेसिपी खूप सोपी पण आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे. तर चला आता तुम्ही कालचाच व्हिडिओतला दुसरा पार्ट बघा. तर हा आहे कालचा व्हिडिओ. तर व्हिडिओला इथून सुरुवात होते कालच्या. तर संध्याकाळची वेळ होती, चहा वगैरे ठेवलेला होता आणि ही भांडी वगैरे घासलेली होती. तर आता ती मांडून वगैरे मी घेणार आणि दूध वगैरे गरम करायला ठेवले. तर ते सगळं झाल्यानंतर मी रेसिपीला सुरुवात केली. तर आपण आज पालकची बिर्याणी, पालकचा पुलाव किंवा पालक पनीर राईस असा आपण बनवणार आहोत. तर ह्याच्यातलं कोणतं नाव योग्य आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी इकडे ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. तर आता ते आपल्याला उभे उभे असे कापून घ्यायचे आहेत आणि आडवे कापायचे, उभे कापायचे नाहीत, पण लांब असा कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर तेल गरम होत आहे कांदे कापेपर्यंत, तर आपल्याला तो कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी आज पालक पनीरच बनवणार होते, पण आता मी पालक पनीर बनवायचं कॅन्सल केले आणि मुलं म्हणतायत त्यांना पालक पनीर राईस खायचा आहे. म्हणजे तुम्ही त्याला पालकची बिर्याणी पण म्हणू शकता, पालक पुलाव पण म्हणू शकता, कारण कसं आहे ना, पुलावची थोडी पद्धत वेगळी असते पनीर आणि बिर्याणीची त्याच्याहून जास्त वेगळी असते. पण आता आपण पालक आणि पनीरची बिर्याणी करणार आहे, त्याच्यामुळे कसं इथं म्हणजे आपण जसं भाज्यांना वगैरे जेव्हा व्हेजिटेबल आपण बिर्याणी करतो, व्हेज बिर्याणी, तेव्हा सगळं मसाला वगैरे सगळा लावून ठेवतो. तर आता इकडे तसं होणार नाही. तर मी तुम्हाला जसं मगाशी दाखवलं कांदे, तर ते कट करून मी आलं थोडेसे कांदे ठेवलेत फोडणीसाठी आणि बाकीचे म्हणजे 2-3 घेतलेले, एक कांदा ठेवला आहे फोडणीला घालायसाठी आणि 2 कांदे मी असे फ्राय करून घेणार. तर आणि थोडेसे काजू फ्राय करून घेणार आणि पनीर पण मी काढून ठेवले. तर पनीरचे पीसेस पण मी कट करून थोडेसे फ्राय करून घेणार, हलके फ्राय करणार, जास्त फ्राय नाही करायचे. आणि तर मी काय, आणि इकडे तुम्ही बघू शकता इकडे मी पाणी पण ठेवले गरम करायला. तर आपल्याला जो पालक आहे तो पाण्यातनं उकळवून घ्यायचा आणि त्याची प्युरे करायची. तर थोडासा पालक तुम्ही त्याच्यामध्ये कट करून टाकला तरी सुद्धा चालेल. पाण्याला उकळी आली, आता मी पालक घालून घेते. एक जुडी पालक घेतलेला आहे. आपल्याला एकदा 2-3 मिनिटं फक्त उकळवून घ्यायचा आणि नंतर त्याची प्युरे करून घ्यायचे आहे.
तर पालक आता 2-3 मिनटं मी छान असा उकळवून घेतला पाण्यातून आणि आता आपल्याला तो पालक थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे तो असा त्याचा जो कलर आहे तो व्यवस्थित राहील म्हणून थंड पाण्यात, अगदी नळाचं थंड पाणी घेतलेलं आहे, फ्रीजचं वगैरे काही नाही. त्याच्यामध्ये आता पालक घालून ठेवला आणि तो कांदा तळलेला होता तोही मी काढून घेतला आहे, छान कुरकुरीत झाला आहे. आता इकडे मी 10-15 काजू पण तळून घेतले तेलातून. तर पनीरचे पण मी तुकडे करून ठेवलेले आहेत. तर एक जुडी पालक घेतलेली आहे आणि पाव किलो पनीर घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पनीरचे जे तुकडे आहेत ते पण असे तेलामध्ये चांगले असे फ्राय करून घ्यायचे, हलके हलके घ्यायचे, जास्त कडक नाही करायचे. आणि व्यवस्थित पनीरचे तुकडे फ्राय झाले की आपल्याला पाणी घ्यायचं आहे एका बाऊलमध्ये, वाटीमध्ये, कशामध्ये, आणि त्याच्यामध्ये आपल्याला पनीर सगळं काढून घ्यायचं आहे. डायरेक्टली काढायचं तेलातून, डायरेक्ट आपल्याला पाण्यात टाकायचं आहे. त्याने काय होईल, नरम राहील पनीर, कडक होणार नाही आणि खाताना पण व्यवस्थित लागेल. आता इकडे आपल्याला लसूण, आलं आणि मिरची बारीक करून घ्यायची आहे. तर आता मी मोठी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. जे कांदा तळलेलं तेल होतं तेच घातलं. इकडे खडे मसाले आहेत, दालचिनी, तेजपत्ता आणि आपली हिरवी विलायची आणि लवंग घेतलेली आहे. तुम्ही मिरं पण घेऊ शकता, पण मी घेतलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. तर अगदी हे सेकंदभर आपल्याला परतून घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सांगितलंच की 2 कांदे तळून घेतले आणि एक कांदा मी फोडण्यासाठी ठेवलेला. आणि आता इकडे एक 7-8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कापून ठेवलेल्या होत्या, तर त्याही कांद्याबरोबर मी तेलामध्ये घालून घेतल्या. आता कांदा आणि तो लसूण आहे तो आपल्याला 2-3 मिनटं चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडासा हलका ब्राउनिश पणा आला की आपल्याला आता ह्याच्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण याचं वाटण घालून घ्यायचं. तर हे पण आपल्याला छान भाजायचं, कारण मिरची आहे तर ती भाजली गेली पाहिजे, नाहीतर चवीला लागत नाही. तर आता पालक आपल्याला प्युरे करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीरही घालायची आहे आणि दोन्हीची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आणि आता मी पेस्ट करून घेतली. आता याच्यामध्ये कांदा आणि याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आणि आता तो चांगला भाजून घ्यायचा. तर कांदा टोमॅटो वगैरे चांगला भाजला की आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहेत. तर इकडे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, 2 चमचे, अगदी छोटेवाले चमचे आहेत म्हणून, आणि मोठा असेल तर तुम्ही एकच घाला. त्याचबरोबर मी 2 चमचे गरम मसाला घातला आणि 2 चमचे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. आता आपल्याला एक स्पेशल पावडर मसाला घालायचा आहे, तो म्हणजे एक मोठा चमचा भरून आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता हे पावडर मसाले भाजल्याच्या नंतर 2 मिनिटांनी किंवा 1 मिनिटांनी आपल्याला एक अर्धी वाटी म्हणजेच 4 चमचे आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. स्लो गॅस करायचा आणि मग दही घालायचं, नाहीतर मग फास्ट गॅसवरती दही घातलं की ते दही फाटतं. तर आपल्याला स्लो गॅसवरती दही घालून घेतलं की छान मिक्स करून घ्यायचं, भाजून घ्यायचं आणि दही व्यवस्थित भाजून झालं की जी आपण पालक प्युरे केलेली होती आणि कोथिंबीर घालून केलेली आहे तर ती आपल्याला सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि आता हे मिश्रण आपल्याला एक 3 ते 4 मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं. आता मीठ मी इकडे 1 चमचा घालत आहे, ते फक्त पालकसाठी आणि त्या मसाल्यासाठी. राईसचं मीठ आपण नंतर घालणार आहोत. तर आता हे छान ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आता आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. पनीरमधलं पाणी काढून घेतलं मी आणि फक्त पनीर घातलेलं आहे, जस्ट फक्त मिक्स करायचं. आणि आता वेळ आहे आपल्याला तांदूळ घालण्याची. तर हा तांदूळ आहे बासमती राईस, तर जो आपण बिर्याणीला पुलावला वापरतो तर तोच आहे. तर या तांदळाला मी धुवून फक्त 10 मिनटं पाण्यामध्ये ठेवलेला, जास्त वेळ ठेवलेला नाही. आणि आता आपल्याला हा तांदूळ त्या प्युरेमध्ये पालकमध्ये छान असा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त फास्ट करायचं नाही, नाहीतर तांदूळ भिजलेला असतो आणि मग तुटण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं आहे, हिरवंगार असं दिसते. तर आता आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. तांदळाच्या प्रमाणे पाणी घालून घेतल्यानंतर आता मी याच्यात मीठ टाकते चवीनुसार. तर 2 चमचे मी मीठ टाकलं, तर एकूण राईसला मी 3 चमचे मीठ टाकले आहे. आता तुम्ही तुमच्या जशी क्वांटिटी तुम्ही घ्याल त्याच अंदाजाने तुम्ही मीठ घाला. आता हे छान ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते मीठ आहे ते सगळीकडं लागलं पाहिजे. आणि आता फास्ट गॅसवरतीच आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फास्ट गॅस ठेवूनच आपल्याला एक उकळी आली की स्लो गॅस करायचा आणि आपल्याला भात अर्धवट असा शिजवून घ्यायचा आहे. आणि अर्धा भात शिजल्यानंतर आपण बघूया आता. तर आता अर्धा भात शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही, तर एवढं पाणी आटलेलं आहे, थोडंसं पाणी बाकी आहे. आता आपल्याला घालायचे आहे 2 चमचे भरून तूप आणि तूप घातल्यानंतर आपल्याला घालायचे आहे कोथिंबीर. तर इकडे मी 2 चमचे तूप घालून घेतलं आणि कोथिंबीरही घालून घेतली. आता हे आपल्याला असंच ठेवायचं नाही, तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता हे मिक्स करून घेणार व्यवस्थित. तर तुम्ही बघतात की मी आता छोट्या चमच्याने मिक्स करून घेतलं आणि आता मोठं उलातनं घेतलं आहे, कारण तो चमचा तुपाचा होता, आपल्याला वेस्ट असं काही घालवायचं नाही, त्याच्यामुळे मीच अगोदर चमच्याने मिक्स करून घेतलं आणि नंतर उलातनं घेतलं आहे मिक्स करण्यासाठी. आता हा आपल्याला राईस एकसारखा करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा सफाई करून घ्यायचा. तर जर भाताला जर जास्त पाणी लागणार असेल, तुमच्या राईसला अजून पाणी हवं असेल तर तुम्ही याच स्टेजला पाणी थोडंसं घालून घ्या लागतंय तेवढं, आणि त्याच्यानंतर जो तळलेला कांदा आहे तो त्याच्यावरती पसरवून घ्या व्यवस्थित. आणि कांदा सगळा घालून झाला की गॅस एकदम स्लो करायचा, झाकण ठेवायचं आणि पूर्ण राईस शिजेपर्यंत आपल्याला आता वाट बघायची आहे आणि नंतर तुम्हाला दाखवतो.
तर पालक राईस शिजतोय. आता तुम्ही त्याला पालक राईस म्हणा, पालक पनीर राईस किंवा मग पालक पनीर पुलाव बिर्याणी काय म्हणायचं ते म्हणा, पण मला वाटतं मी बिर्याणीचं आणि पुलावचं कॉम्बिनेशन केलं आहे. पण खूप छान आणि टेस्टी बनतो, एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि हेल्दी खूप आहे, कारण पालक पनीर आपण यूज केलेलं आहे. तर आपण जे पण काय घरामध्ये बनवतो ते सगळं हेल्दीच असतं, पण खूप छान माझ्या मुलांना तर खूप पालक राईस आवडतो. नेहमी म्हणत असतात पालकचा पुलाव बनव, नाहीतर मग पालकचा भात बनव, असं काही पण बनव, त्यांना खूप आवडतं. तर मी तर आत्ता पालक पनीर आणि चपात्या वगैरे बनवणार होते, भात वगैरे असा स्वयंपाक करणार होते, पण मुलं म्हटली की नको पालक पनीर वगैरे, तर आम्हाला पालकचा राईस खायचा आहे, आम्हाला पालकची बिर्याणीच खायची आहे. तर मग म्हटलं की जाऊ दे, मग मला पण कंटाळा आलेला चपात्या वगैरे बनवायच्या, तर मग म्हटलं चला आपण पालक पुलावच करूया. तर एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण असं पालक पनीर राईस असं नाही म्हणू शकत, आपण शाही पनीर पालक राईस किंवा पुलाव म्हणू शकतो, कारण त्या पद्धतीनेच आपण बनवलं आहे. कॅमेऱ्यामध्ये एवढं काही म्हणजे असं मला वाटतं की कॅमेऱ्यामध्ये इतकं असं छान दिसेना झालं आहे जितकं रिअलमध्ये तो राईस दिसतो आहे, एकदम ग्रीन दिसतो आहे आणि खूप सुंदर सुगंध पण खूप छान येतोय. अनेक वेळा बनवलेला आहे, पहिल्यांदा नाही बनवलेला, त्याच्यामुळं खूप चांगला लागतो. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. हा, तर मग आत्ता निवांत बसले आहे. तर मला नक्की सांगा तुम्हाला पालक राईस आवडला का, पालक पुलाव बिर्याणी आवडली का. आणि जे कोणी सबस्क्राईब न करता बघत बसला आहे ना टुकुमुकू, तर त्यांनी चला लगेच फटाफट सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. कारण आपल्या चॅनलवरती असतात ब्लॉग आणि रेसिपीज, तुम्हाला एकाच चॅनलवरती दोन्हीही पाहायला मिळणार, रेसिपीज पण आणि ब्लॉग पण. तर फटाफट सबस्क्राईब करा.
आणि आता भात शिजला की मग तुम्हाला मी दाखवेनच.
तर चला आता आपला राईस पालक पनीर राईस तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान दिसतोय, एकदम भारी झाला, एकदम भन्नाट असा झालेला आहे. एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि खूप हेल्दी पण आहे, छान आहे आणि करायला पण एकदम सोपं आहे. तर तुम्ही या पालक पनीर राईसचं नाव काय ठेवणार, पुलाव की बिर्याणी, ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीने नक्की नक्की करून बघा, अगदी छान होतो. आणि फटाफट सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर व्हिडिओ बघायच्या नादामध्ये सबस्क्राईब करायला मात्र विसरून जाल. तर कसा वाटला तुम्हाला पालक पनीर राईस हा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता तुम्ही रेसिपी बघेपर्यंत माझी ही कपडे सगळी शिवून झाली आणि आता लास्ट असा कपडा राहिलेला आहे, त्याला ही शिलाई मारून घेते. आणि आता मी इकडेच या व्हिडिओचा एंड करते. उद्या तुम्हाला पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.